नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी, त्याबरोबरच ही पूजा करताना कोणत्या गोष्टी असाव्यात, पूजा झाल्यानंतर कणकेच्या दिव्यांचं काय करायचं, त्याबरोबरच या दिवशी लहान मुलांना का ओवाळलं जातं अशी संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. या दीप अमावस्येला दिव्यांची आरास करून दिव्यांची पूजा करायची असते. दररोज आपल्या देवाजवळ जे दिवे तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजेच दीप अमावस्या. तर दिव्यांच्या पूजेसाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा, एक सुपारी घ्यायची आहे गणपतीचे प्रतीक म्हणून, वस्त्रमाळ घ्यायची आहे, अगरबत्ती, फुलवाती घ्यायची आहेत, त्याबरोबरच साध्या तेलवाती पण घ्यायच्या आहेत, माचीस, काही फुलं आणि दुर्वा आणि आघाडा पण घ्यायचा आहे. त्याबरोबर स्वच्छ पाणी, पंचामृत किंवा दूध आणि त्यानंतर सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत. त्यामध्ये साध्या तेलवाती घालायच्या आहेत. नैवेद्यासाठी ज्वारी, लाह्या आणि चिरमुरे घ्यायचे आहेत. त्यानंतर कणकेचे दिवे घ्यायचे आहेत. कणिक आणि गूळ घालून हे दिवे केले जातात आणि याच दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळलं जातं. याचा नैवेद्य दिव्यांना दाखवला जातो. त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्त्वाचे आहेत आणि तामण आणि पळी अभिषेक करण्यासाठी घ्यायची आहे. यंदा रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी ही दीप अमावस्या आलेली आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही अमावस्या येते, तर याच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्यातला सुरुवात होते. तर या दीप अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातले जे काही छोटे मोठे तांब्या पितळेचे, चांदीचे दिवे, समया, निरांजन, लामण दिवे हे सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि याची पूजा केली जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही नित्यनेमाने रोजची पूजा करा आणि त्यानंतर तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता. ही पूजा देवघरात पण करू शकता आणि वेगळी पूजा मांडणार असाल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक चौरंग मांडून त्यावरती लाल वस्त्र टाका. त्यावर आपल्याला थोड्या थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण जे काही दिवे स्वच्छ केलेले आहेत ते त्यावरती ठेवायचे आहेत. जसं आपण रोज देवाची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे. जसं देवांना सजवतो अगदी तसंच दिव्यांना सजवायचं आहे आणि कणकीचे गोड दिवे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. कणकेमध्ये गूळ घालून आपण हे दिवे बनवायचे आहेत आणि याच दिव्यांनी आपण या दिवशी दिव्यांना ओवाळायचं असतं, याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामुळे या दिव्यांचं सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिव्यांमध्ये तुपांमध्ये भिजून फुलवाती ठेवायच्या आहेत. शक्यतो या दिव्यांमध्ये फुलवातीच वापरतात. तर दिव्यांची मांडणी करून घ्यायची आहे. आता आपण पूजा करायची आहे. कोणतीही पूजा करताना आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करतो. तर गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे आणि त्यावरती स्वच्छ पाण्याचा, पंचामृताचा आणि पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हा मंत्र अभिषेक करताना म्हणायचा आहे.
त्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून आपण चौरंगावरती ठेवायची आहे. सर्वात आधी श्री गणेशाची पूजा करायची आहे. गणपतीला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहायचं आहे. गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर जे दिवे आपल्याला वर्षानुवर्षे प्रकाश देतात, देवाजवळ तेवत असतात, त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर पूजा करण्याआधी आपण जे दिवे घेतलेले आहेत त्यामध्ये तेलवाती घालून ते आधी प्रज्वलित करून घ्यायचे आहे. दिव्यांचं महत्त्व सांगायचं झालं तर कोणतीही पूजा दिव्याशिवाय अपूर्ण मानली जाते. आपण बघा, रोजची देवपूजा असो किंवा इतर कोणतीही व्रताची मांडणी पूजा असो, सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करतो, त्या दिव्यांची पूजा करतो आणि मग पुढच्या पूजेला सुरुवात करतो. थोडक्यात काय, आपण प्रत्येक पूजा अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे दिव्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर सगळे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, दिव्यांना फुलं व्हायची आहे. दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते. घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशाने उजळते अशी मान्यता आहे. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे खूप विशेष महत्त्व आहे. तर दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे, फुलं वाहून घ्यायची आहे. फुलाबरोबरच या दिवशी आपल्याला प्रत्येक दिव्याला दुर्वा आणि आघाडा वाहायचा आहे. या दिवशी दुर्वा आणि आघाड्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही प्रत्येक दिव्याला त्या वस्तू नक्की अर्पण करा. या दिवशी शक्य झालं तर आघाडा, दुर्वा आणि पिवळी फुले हे दिव्यांना नक्की अर्पण करावे. या दिवशी याचं खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर हे सर्व आपण करायचं आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी कणकेच्या गोड दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर काही ठिकाणी ज्वारी लाह्या, काही ठिकाणी चिरमुरे अशा पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवला जातो. तर पाण्याचा मंडल करून नैवेद्य दाखवायचा आहे. तर ज्वारीच्या लाह्या आणि चिरमुरे याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही लाह्या, गूळ किंवा काहीच नसेल तर दूध साखर पण दाखवू शकता. पण या दिवशी गोड कणकेच्या दिव्यांचा, त्याबरोबरच ज्वारीच्या लाह्या आणि चिरमुऱ्यांचा मान असतो असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर याचा नैवेद्य दाखवा आणि प्रत्येक दिव्याला ते थोडं थोडं ठेवायचं आहे. आणि जे कणकेचे गोड दिवे प्रज्वलित केल्यानंतर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला त्या ताटाभोवती सुद्धा 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे त्या दिव्यांचा नैवेद्य या दिव्यांना दाखवायचा आहे. कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य पण दाखवा आणि कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यानंतर मग त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं असतं. तर धूप आणि त्या दिव्यांनी आपण ओवाळून घ्यायचं आहे. सर्व पूजा झाल्यानंतर मग आपण दिव्याला प्रार्थना करायची आहे, हात जोडून की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहे, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची किंवा वाचायची आहे. अशी पूजा करून झाल्यानंतर आपल्या घरातील जे काही मुले मुली असतील त्यांचे औक्षण करून घ्यायचं आहे. या दिवशी सर्व मुलांना ओवाळलं जातं, त्यांचं औक्षण केलं जातं. तर सायंकाळी दिव्यांची आरती करायची आहे. त्यानंतर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार हा श्लोक म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही लहान मुले मुली असतील त्यांना ओवाळायचं आहे. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असं म्हणतात, म्हणून त्या दिवशी त्यांना ओवाळलं जातं. मुलांनाही दिव्यांनी ओवाळून त्यांनाही दिव्याचं तेज लाभू दे अशी प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर शेवटी आपल्याला या दिव्यांकडे कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तर ही पूजा दुसऱ्या या दिवशी सकाळी उचलायची आहे. पण कणकेचे गोड दिवे बनवले आहे तर त्याचं काय करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडेल. तर ते दिवे आपण खायचे असतात. त्या दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यावर आपण ओवाळल्यावर ते दिवे शांत झाल्यावरती तुम्ही संध्याकाळी पण ते दिवे खाऊ शकता, कारण आपण कणकेपासून ते गोड दिवे बनवलेले असतात. त्यामध्ये तुपामध्ये भिजवलेल्या फुलवाती घालून ते प्रज्वलित केलेले असतात. त्यामध्ये बऱ्यापैकी तूप सुद्धा मुरलेलं असतं आणि त्यांचा स्मोकी फ्लेवर सुद्धा दिव्यांना आलेला असतो. त्यामुळे ते दिवे खायलाही चांगले लागतात आणि जरी तुम्हाला खायचे नसले तरी ते तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.